आता.
काळ्या मातीत जन्मला, काळ्या मातीशी नातं, काळ्या मातीत जन्मला, काळ्या मातीशी नातं, घाम गाळून भरतो जगाचं पोट. घास घेताना अन्नाचा करा विचार तयाचा, घास घेताना अन्नाचा करा विचार तयाचा, जगाचा पोशिंदा हा सन्मान करा त्याचा, सन्मान करा त्याचा. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदावर राजकीय नाट्य अन तासनतास ब्रेकिंग न्यूज मध्ये दाखवणाऱ्या पैसे कमवे मीडियानो, अहो जरा फिरवा की तुमचे कॅमेरे उसाच्या पाचटीत ऊस तोडत असलेल्या आया बहिणींकडे. जगाला दाखवा जगाच्या पोशिंद्याचं शोषण आणि काळ्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन. शेतकऱ्यांच्या पोरांच्या तुटलेल्या पाट्या दाखवा आणि हरवलेली पुस्तकं नांगरलेल्या शेतात. शेतकऱ्यांचं पाल्या पाचोळ्यामधलं जगणं दाखवा, रात्रंदिवस राबणं दाखवा आणि दाखवा, आणि दाखवा कोहळ्या हातावरचे फोड. लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्यांचं शरण दाखवा, भ्रष्टाचाराची थाप दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा, बिजलीचा तळ दाखवा आणि मग माईक हातात घ्या आणि सांगा, आपला भारत देश कृषीप्रधान आहे. पुन्हा एकदा म्हणून दाखवा. हाच विषय मांडण्यासाठी मी इथे उभी आहे. नमस्कार, मी ज्ञानेश्वरी हरीदास लवटे, इयत्ता 6वी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी. आपणासमोर विषय मांडते, शेतकरी जगाचा पोशिंदा. न बिर्ला ना बाटा, न बाटा न टाटा, न बिर्ला न बाटा, न बाटा न टाटा, तर खऱ्या अर्थाने शेतकरी हाच समाजाचा बायोडाटा, हाच समाजाचा बायोडाटा. विषयाची सुरुवात करताना मला आठवतात ते गुरु तुकोबाराय. त्यांनी त्यांच्याकडे गहाण असलेली शेतकऱ्यांची सातबारे इंद्रायणीत बुडवून शेतकऱ्यांना कर्जमुक्त केले. विषयाची सुरुवात करताना मला आठवतात ते छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी गवताच्या एका काडीचं महत्व सांगून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं राज्य निर्माण केलं. सर, मला आठवतंय आमच्या गणिताच्या पुस्तकात प्रश्न असायचा की एका शेतकऱ्याने त्याच्या राम्यानं अमुक अमुक व्यापाऱ्याकडून अमुक अमुक दराने कर्ज घेतलं व शेतकऱ्याच्या राम्यानं त्या शेतकऱ्यानं त्या व्यापाऱ्याला 2 वर्षात किती टक्के सहित परत करावे. परंतु महोदय, आम्हाला असा प्रश्न कधीच आला नाही की अमुक अमुक व्यापाऱ्याने अमुक अमुक दराने शेतकरीकडून कर्ज घेतलं व शेतकऱ्याच्या राम्यानं त्या व्यापाऱ्यानं त्या शेतकऱ्याला 2 वर्षात किती टक्के सहित परत करावे. म्हणजे महोदय, आमच्या शिक्षण व्यवस्थेने सुद्धा आम्हाला हेच शिकवलं, तुमचा बाप जरी जगाचा पोशिंदा असला तरी तोच कर्ज घेणार आणि तोच कर्ज फेडणार. मी पाचवीत असताना शिकलेली इंद्रजित भालेकरांची कवितेची ओळ मला आठवतीये. घाली अंगावर चिंध्या खाई मिरची भाकर, घाली अंगावर चिंध्या खाई मिरची भाकर, काढी उसाची पाचट जगा साखर मिळाया. काटा त्याच्याच का पायी त्यानं काय केलं पाप. आणि पुढे ते म्हणतात की कष्ट सारं त्याच्या हाती आणि दुसऱ्याच्या हाती माप. म्हणजे मी पाचवी शिकलेली इंद्रजित भालेकरांची कवितेतील शेतकऱ्याची गाथा आणि वास्तविक जीवनातील शेतकरी बापाची व्यथा यात अजूनही बदल झाले नाही मायबाप सरकार.
म्हणजे मरते हैं किसान मरने दो, मरते हैं किसान मरने दो, सुशांत थोड़ी न है. और उजड़ते हैं खेत खलिहान उजड़ने दो, और उजड़ते हैं खेत खलिहान उजड़ने दो, कल ना का मकान थोड़ी ना है, कल ना का मकान थोड़ी ना है. मग शेतकऱ्याच्या पोरांनी वावर आहे तर पावर आहे असं म्हणून हिंडत फिरल्यापेक्षा आपल्या वावरात पावर कशी निर्माण करता येईल याचा विचार केला पाहिजे. तंत्रज्ञान शब्दाच्या बंदिस्त शब्दाला आपल्या बापाच्या बांधापर्यंत कसं पोहोचवता येईल याचा विचार करून खऱ्या अर्थाने विकासाला सुरुवात केली पाहिजे. गंगा की कसम, यमुना की कसम, गंगा की कसम, यमुना की कसम, ताना बाना बदलेगा, रवि की रवानी बदलेगी, और अगर जोश में होश होगा तो, और अगर जोश में होश होगा तो जालिम का जमाना बदलेगा. कुछ तुम बदलो, कुछ हम बदले, कुछ तुम बदलो, कुछ हम बदले, आओ मिलकर किसान की जिंदगी बदले, आओ मिलकर किसान की जिंदगी बदले. एके दिवशी आमच्या शाळेत नवीन सर आले. सरांनी विचारलं, तुमचं नाव काय, तुमचं गाव काय, बाबा काय करतात? कोणाचे बाबा डॉक्टर, कोणाचे बाबा वकील, कोणाचे बाबा इंजिनियर. पण माझ्या नंबर येताच मी चटकन उठले आणि पटकन उत्तर दिलं की सर, माझे बाबा शेतकरी. असं म्हणताच सगळा वर्ग हसायला लागला. मला जरासा रागच आला. मी म्हणलं, सर, या सगळ्यांचं गणित माझ्या बाबापेक्षा मोठा आहे, पण यांच्याहूनही जो मोठा आहे तो माझा बाप आहे सर, तो माझा बाप आहे सर, तो माझा बाप आहे सर. आणि त्या बापाच्या आम्ही पोरी, आमच्या बापाच्या कष्टावर चालती ही दुनिया सारी, ही दुनिया सारी. अहो, लोकशाहीच्या कारभारात कोणी म्हणतंय विठ्ठल तर कोणी म्हणतंय पांडू. लोकशाहीच्या कारभारात कोणी म्हणतंय विठ्ठल तर कोणी म्हणतंय पांडू. अरे या मंत्री पुढाऱ्यांनो, तुमच्या समोर मी माझ्या शेतकरी बापाच्या समस्या किती वेळा मांडू, किती वेळा मांडू? लाचार झालेला शेतकरी उभा जगाचा पोशिंदा आपल्या मुलीच्या लग्नाच्या, मुलाच्या शिक्षणाच्या आणि सावकाराच्या त्रासाने उभ्या उभ्या गळफास घेतोय. मराठवाड्यातील शेतकरी शेतकऱ्याच्या आत्महत्येला आसू खाटून किंकाळी फोडतोय. हा दुष्काळी संघर्ष आहे मातीतून मोती पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचा. आणि या समाजाला शेतकऱ्यांच्या दुःखांची जाणीव करून देणे हा जर गुन्हा असेल ना, तर तो माझाही शेतकरी राजा करतोय, माझाही शेतकरी राजा करतोय. शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, उभ्या जगाचं पोट भरतो आणि स्वतः उपाशी राहतो. अरे, आज जर पोरांना विचारलं, तुम्हाला मोठं होऊन काय बनायचंय, तर डॉक्टरचा पोरगा म्हणतोय डॉक्टर बनायचंय, इंजिनियरचा पोरगा म्हणतोय इंजिनियर व्हायचंय, वकिलाचा पोरगा म्हणतोय वकील व्हायचंय. पण या अख्ख्या महाराष्ट्रात शेतकऱ्याच्या एकही पोरगा नाही जो छाती ठोकून म्हणत नाही की मला शेतकरी व्हायचंय, मला शेतकरी व्हायचंय. आपला भारत देश कृषी प्रधान आहे. शेती हा त्याचा मुख्य व्यवसाय. शेती हा भारत देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा मानला जातो. प्रचंड लोकसंख्येला अन्नधान्य पुरवण्यासाठी शेतकरी राब राब राबतो आणि स्वतः उपाशी राहतो. ताजा भाजीपाला, अन्नधान्य, कडधान्य पिकवण्यासाठी तो राब राब राबतो आणि स्वतः उपाशी राहतो. त्याच्यासाठी आता आपण एक प्रतिज्ञा करूया की अख्ख्या आयुष्यात तर एक तरी वृक्ष लावायचंच आणि ते लावायचंच नाही तर ते पाळायचंही, त्याला मोठंही करायचं.
जाता जाता एवढंच म्हणते की, जाता जाता एवढंच म्हणते की शेताच्या बांधावर बसून कामे नाही होत, शेताच्या बांधावर बसून कामे नाही होत आणि शेतकऱ्याच्या जन्माला गेल्याशिवाय त्याची दुःखे नाही कळत. जो पाण्याने आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो, जो पाण्याने आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो आणि घामाने आंघोळ करतो ना तो इतिहास बदलू शकतो, तो इतिहास बदलू शकतो. धन्यवाद.